वैशाली नरेंद्र देशमुख यांनी वान टाळून वाणाचे पैसे वाचवून जमा झालेल्या रकमेतून वृद्ध सेवालयातील वृद्ध सेवा घडावी या सदहेतून किराणा साहित्य माणुसकी वृद्ध सेवालयास भेट देत संक्रांतीचा मान वाढवत अनोख्या पद्धतीनं महिलांनी संक्रांत साजरी केली आहे. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीचा मोठ्या उत्साहात साजरा होतो. महिला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाच्या समारंभाचं आयोजन करतात. हा हळदी कुंकवाचा सोहळा रथसप्तमी म्हणजे चार फेब्रुवारी पर्यंत चालतो. या दरम्यान परंपरेनुसार स्त्रिया एकमेकींना भेटवस्तू देतात, त्यास वाण असं म्हणतात. नेमका हाच खर्च टाळून त्याचा सदुपयोग समाजसेवेत करता येईल का याचा विचार वैशाली नरेंद्र देशमुख यांना आला. त्यांनी हा विचार आपल्या मैत्रिणींना बोलून दाखवला. त्यांची ही कल्पना साधना कापडणीस यांना आवडली. मग उभयतांना सुमित पंडित व पूजा पंडित चालवत असलेल्या बेवारसांसाठीच्या माणुसकी वृद्ध सेवालयाची ख्याती ऐकून होत्या. सेवेसाठी माणुसकी वृद्ध सेवालय हे योग्य ठिकाण आहे याची जाणीव झाली. त्यांनी वाणाचे पैसे वाचवून जमा झालेल्या रकमेतून वृद्ध सेवालयातील वृद्ध सेवा घडावी या सदहेतून किराणा साहित्य माणुसकी वृद्ध सेवालयास भेट दिले व प्रत्येक संक्रांतीला हा उपक्रम चालवण्याचा मानस व्यक्त केला. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होतं. यावेळी माणुसकी वृद्ध सेवालयातील वृद्ध व नरेंद्र देशमुख शाखा अभियंता जी प्रा शरद सोनवणे, समाजसेवक सुमित पंडित, वैशाली नरेंद्र देशमुख, साधना कापडणीस, समाजसेविका पूजा पंडित आदी उपस्थित होते.
आज आपण औरंगाबाद जिल्ह्यातील सुलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर या वृद्ध सेवालयाच्या माणुसकी ग्रुप सेवालय हे जटवाडा परिसरामध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं डोंगराच्या कुशीमध्ये हे वृद्ध स्व संस्था चालू आहेत. खरोखर समित सुमित पंडित यांनी जे सेवालय चालू केलं, या सेवालयाच्या ठिकाणी आज आवर्जून मी उपस्थित झाला. माझी मिसेस यांनी एक आगळावेगळा प्रोग्राम, एक संक्रांतीच्या तिळगुळानिमित्त महिलांचा कार्यक्रम चालू असतो. तिनं यावेळेस सांगितलं की आपल्याला यावेळेस तिळगुळाचा कार्यक्रम न करता आज आपण माणुसकी ग्रुपच्या जे उपस्थित इथं जे या आहेत वृद्धालयाचे मेंबर्स, हे अतिशय गोरगरिबाची किंवा माणुसकी ग्रुपमध्ये कुठं बसस्टँडवर, कुठं रेल्वे स्टेशनवरती सोडून दिलेले नातेवाईकांनी जे असतात ते स्वतः घेऊन येतात आणि त्यांचं पालनपोषणची जबाबदारी हे सुमित पंडित करतात. ह्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जिल्हा जिल्ह्याचे कमिशनर असतील, आयुक्त असतील, विभागीय आयुक्त असतील, पोलीस कमिशनर असतील, तहसीलदार असतील, वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना फोन येतात की अशी अशी परिस्थिती आहे, या परिस्थितीला सामोरं जाण्याचे आमच्यात कमी म्हणजे त्यांना हे होतं किंवा आपण स्वतः याचे काही बसस्टँडवरती मुर्दे पडलेले असतात, घाटी परिसरामध्ये पडे पडलेले असतात किंवा इतर ठिकाणी काही जर घटना घडल्या तर माणुसकी ग्रुपतर्फे ते व्यक्तिशः लक्ष देऊन त्यांचे अंत्यसंस्कार त्यांचे मिसेस ह्या स्वतः देखील या माणुसकी ग्रुपच्या माध्यमातून करीत असतात. खरोखर एक चांगल्या प्रकार उपक्रम राबवतात. त्याबद्दल सुमित पाटील यांचे मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं व जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं व जिल्हा परिषद अभियंता संघटना जिल्हा प्रवक्ता या नात्याने सुद्धा त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकू करत असतो, परंतु ह्या वर्षी वाटले की आपले हे जे पैसे आहे ते काहीतरी एखाद्या समाजकार्याला लागले पाहिजे आणि म्हणून इतरत्र प्लास्टिकच्या वस्तू किंवा इतरत्र नाश्ता वगैरे न करता माणुसकी वृद्ध सेवालय इथे भेट देऊन एक छोटीशी भेट किराणा सामानाची दिली.
अ, आज आपल्या माणुसकी अ, समूहाच्या सदस्या वैशालीताई देशमुख अ, यांनी अ, हळदी कुंकाचा इतर खर्च न करता अ, त्यांच्या मैत्रिणीला देखील सांगितलं, आपण यावर्षी इतर खर्च न करता प्लास्टिकच्या वस्तू आपण अ, घेतो आणि इकडे तिकडे न फेकून देतो, त्यापेक्षा आपण इतर खर्च न करता एखाद्या गोरगरिबाला कुठेतरी मदत झाली पाहिजे, त्यांना फायदा झाले पाहिजे. त्यासाठी त्यांनी आपल्या माणुसकी वृद्ध सेवालयात आज अ, हळदी कुंकाच्या ऐवजी अ, माणुसकी वृद्ध सेवालयात किराणा किराणा साहित्य दिलं, त्याबद्दल ताईची मी खूप खूप आभारी आहे.